घरगुती वाद, अनैतिक संबंधातून काढला पतीचा काटा, पत्नी प्रियकरासह कुटुंबियांनी रचला कट, नांदगाव हादरले. नाशिक. घरगुती वाद व अनैतिक संबंधातून खुनाची धक्कादायक घटना नांदगाव तालुक्यात घडली आहे. पत्नी, प्रियकर, बहीण व मुलगा यांनी संगनमताने पतीचा काटा काढला असून 24 तासांच्या आत नांदगाव पोलिसांना घटनेची उकल करण्यात यश आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मुंबई मनपाचे कर्मचारी दीपक गोना सोनवणे वय वर्ष 54 राहणार वाघोरे, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव यांची घरगुती वाद व अनैतिक संबंधातून पत्नी, प्रियकर, बहीण व मुलगा यांनी संगनमताने डोक्यात दगड घालून व लाकडी दांडक्याने मारहाण करून हत्या करण्यात आल्याची घटना नाशिकच्या नांदगाव येथील जातेगाव येथे घडली. संशयित पत्नी पल्लवी दीपक सोनवणे मेहुणी व मेहुणीचा मुलगा नितीन चंद्रकांत मोरे राहणार म्हसवे, तालुका पारोळा यांनी संदीप रमेश महादू लोखंडे राहणार शेजवळ, तालुका मालेगाव, साईनाथ बाबूलाल सोनवणे, लखन बाबूलाल सोनवणे राहणार पिंपरी हवेली, तालुका नांदगाव यांच्याशी संगनमत करून खुनाचा कट रचला. त्यानुसार दीपक यांना जातेगाव शिवारातील महादेव मंदिराजवळ बोलावून घेण्यात आले. या ठिकाणी लाकडी दांडक्याने व डोक्यात दगड मारून ठार केले. त्यांची दुचाकी रस्त्याच्या कडेला ढकलून देत प्रेत झाडावर टाकून असा अपघाताचा बनाव करत सर्वांनी पोबारा केला. घटनास्थळी अपघाताचे चित्र दिसत असले तरी त्याबाबत संशय निर्माण झाल्याने पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. आधार कार्डवरून मयताची ओळख पटल्यानंतर कुटुंबियांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यात आले. परिस्थितीजन्य पुरावे आणि तांत्रिक विश्लेषणानंतर संशयितांची कसून चौकशी करण्यात आली. त्यातून खुनाचा उलगडा झाला. सोनवणे व मोरे परिवारातील 6 जणांनी ही हत्या केल्याचे आणि पत्नी देखील सहभागी असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी पोलिसांनी 6 जणांविरोधात खुनाचा गुन्हा नोंदवला तर 24 तासांच्या आत 4 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. मागील काही दिवसांपासून नाशिक जिल्ह्यात गुन्ह्यांच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. अल्पवयीन मुलांचाही गुन्हेगारीत समावेश वाढत आहे. अलीकडे नाशिक शहरातील म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका रिक्षा चालकाचा खून करण्यात आला. यामुळे शहरात मोठी खळबळ उडाली होती. आता नांदगाव तालुका खुनाच्या घटनेने हादरला आहे. शहरासह जिल्ह्यातील गुन्हेगारी रोखणे हे पोलिसांपुढे मोठे आव्हान आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Nandgaon, Nashik.